तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत आदिवासी एकता महोत्सव बघण्यासाठी साक्री धुळे या ठिकाणी. बत्तीसावा आपला आदिवासी सांस्कृतिक एक एकता महोत्सव येथे आयोजन करण्यात आले आहे, तेच बघण्यासाठी आपण आलो आहोत. चला बघ बघूया किती स्टॉल आणि कशा पद्धतीने या महोत्सवाचं नियोजन आहे ते आपल्याला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हा इथं आपलं आदिवासी एकता महासंमेलन खूप सुंदर असं नियोजन आहे. आल्यानंतर या कार्यकर्त्यांचे इथे फोटोशूट झालेले. चला आपण मध्ये जाणार आहोत. मध्ये आल्यानंतर मस्तपैकी बांबूचे आपल्याला हे झोपडे बघायला भेटले आहेत. तर सर्वांना शुभ सकाळ. आहे बघा, आपण वरती टेकडीवरती आलेलो, वरतून आपण तो नजारा बघणार आहोत नाही का. तर किती मोठा आपला हा आदिवासी एकता महासंमेलनाचा एरिया आहे तो बघणार आहोत. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. तर भरपूर मोठा असा परिसर आहे बघा. इकडं मेन जो मंडप टाकलेला आहे तिथं सर्व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आणि इकडे सर्व स्टॉल लागलेले आहेत. तर चला आपण सर्व एक एक बघूया किती स्टॉल आतापर्यंत आलेले आहेत. तर इथं टेकडीवरती मोठं असं दगडांनी नावं काढलेली आहेत मस्त, आपली संस्कृती प्रकृती मुक्ती भलं मोठं असं नाव काढलेलं आहे. आणि पानखेडा येथे महासंमेलन आहे, त्याचं हे बत्तीसावं हे सुंदर असं रेखाटलेलं आहे. तर इथं सुंदर अशा मूर्त्या आपल्या रेखाटलेल्या आहेत. तर चला त्या मूर्त्या बघूयात आपण. वीर एकलव्य यांची सुंदर अशी ही प्रतिमा आहे मूर्ती. तसेच तंट्या माना मामा भील, राघोजी भांगरे आणि बिरसा मुंडा यांची सुद्धा इथे स्टॅच्यू बनवलेला आहे. सुंदर अशी कलाकृती इथे बघायला भेटते आपल्याला. तर असे तीन असलेले इथे शूर महायोद्धा राघोजी भांगरे, तंट्या मामा भील आणि आपले धरती आबा बिरसा मुंडा यांची ही प्रतिमा आपण स्टॅच्यू बघत आहोत. तर बघा किती सुंदर असे चित्र त्यांचं मूर्ती रेखाटली आहे. तर मित्रांनो, कोण कोण या आलेलं आहे नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बाजूला आपण बघितलं तर भलं मोठं तारपा वाद्य ठेवलेलं आहे बघा, त्याच्यावरती नाव पण टाकलेलं आहे मित्रांनो.
हे तारपावाद्य डेमो म्हणून ठेवलं आहे बघा. संयुक्त जयंती उत्सव वणी दिंडोरी यांच्या संयोजनाने या तारपवाद्याची निर्मिती करून खूप सुंदर असं ठेवलेलं आहे. पण मोर पिसं पण वरती लावलेले आहेत आणि एकदम मोक्याच्या ठिकाणावर असल्यामुळे सगळ्यांचं लक्ष विचलित करून घेणार हे तारपावाद्य मित्रांनो.
या एकता संमेलनामध्ये खूपच आकर्षित करणार असे हे वाद्य आहे. तर अजून काही गर्दी नाही मित्रांनो.
आपल्या संस्कृतीचं हे एक प्रतीकच आहे आणि खूप सुंदर पद्धतीने हे सजवलेले मित्रांनो.
सकाळी सकाळी आपण हा व्हिडिओ शूट करू राहिले, तर संध्याकाळी खूप सारी गर्दी होईल.
तुम्ही समोर बघू शकता, खूप सुंदर असा परिसर आहे, खूप मोठा असा मंडप टाकलेला आहे.
हे बघा, सर्व मोकळं दिसतंय आपल्याला. पण संध्याकाळी जेव्हा आपण व्हिडिओ शूट करणार आहोत तेव्हा खूप सारी गर्दी राहील.
आत्ता तुम्हाला ही सकाळी सकाळी शांतता दिसत असेल, पण आपण जेव्हा दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत तेव्हा इथे संपूर्ण गर्दी असेल, खूप गर्दी असेल, कुठेच उभं राहायला जागा नसेल, कारण पूर्ण संपूर्ण देशभरातून आज लोक आपल्या या धुळे येथील साक्री येथे येणार.
त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर सारी गर्दी बघायला भेटेल.
या बघा, मेन मंच इथं बनवलेला आहे, गेट असेल आणि अजून कामं चालू आहेत आणि खूपच नियोजनामध्ये म्हटलं तर खूपच आदिवासी एकता परिषदेने एक नंबर असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. जिकडून तिकडं पाहावं असं मंडपच मंडप. तर मित्रांनो रात्री आम्ही इथे स्टे केला होता. बघा दोन टेंट लावले होते आणि आपली ही गाडीमध्ये जार पण आणलेलं पाणी आणि आताच आपली पोरं आंघोळ करण्यासाठी दातबीत घासतात फ्रेश होत होण्यासाठी. आता सुटले झोपेतून मित्रांनो. रात्री आम्ही तीन वाजता इथे पोहोचलो होतो आणि ही आपली टीम मित्रांनो, हे आपले विजय पद्मेरे,
सर्व किचनची व्यवस्था केलेली आहे जेवणाची
सुनील भाऊ. तर इकडं ह्या साईडला मित्रांनो जेवणाचं नियोजन आहे.
आणि भारी असा मंडप
हे बघा सुंदर असं मंडप आहे, इथं आपलं जेवणाचं नियोजन आहे. तर हे बघा एवढ्या साऱ्या प्लेटा देऊन ठेवलेल्या आहेत. आणि इकडे तुम्ही बघितलं तर सं खूप तांदळाचे मोठमोठे ओझे आहेत. हे सर्व तांदूळ मित्रांनो दान केलेले आहेत आपल्या समाजासाठी, आपल्या माणसांसाठी खाण्यासाठी.
हम्म कोणी आणून ठेवलं नाही का?
भाजीपाला असेल, भात असेल, अन्नदानासाठी अनेक दात्यांनी हे दिलेले आहे मित्रांनो. हे बघ तेलाचे डबे आहेत भरपूर सारा. आणि इकडं स्वयंपाक पण चालू आहे. आपल्या गुजरातवरून आपल्या आदिवासी समाजाचे जे बांधव आहेत, एकलव्य संघटना, त्यांच्याकडे हा स्वयंपाकाचा नियोजन आहे मित्रांनो. बघा भले भले मोठे टोप आहेत आणि इकडे टोमॅटो बघू शकता तुम्ही, भरपूर सारी क्वांटिटी या टोमॅटोची आणि भरपूर सारी भाजीचं नियोजन चालू आहे सध्या. बघा पाच टोप, तीन ते चार टोप भाजी ठेवलेली आणि हे दोन टोप डाळ ठेवलेली आहे. बघा डाळ काढायचं काम चालू आहे सध्या. डाळीवरचा जो फेस येतो तो काढायचा. मसाल्याच्या बाबतीत म्हणलं तर सर्व मसाले ते साठवून ठेवलेले आहेत. तर मित्रांनो आपण पण या आपण पण घरून येताना फुलाची पाकळी म्हणून म्हणून आपल्या समाजासाठी एक पन्नास ते साठ किलो तांदळाचं ओझं आणलं होतं मित्रांनो.
फुल फुल फुलाची पाकळी.
आपले सामाजिक कार्यकर्ते विजय भाऊ यांनी हे तांदूळ आपल्या समाजासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून देण्यात आलं होतं मित्रांनो. हे बघा तेच तांदूळ आपण घेऊन इथं जमा करण्यासाठी गेलो होतो मित्रांनो. हे बघा अरुण भाऊ आहेत आपल्यासोबत आणि हे तांदूळ आपण त्या आचार्यांच्या स्वाधीन केलं. तर हे बघा, हे स्टॉल आहेत मित्रांनो, गमछा असतील, मफलरी असतील, अनेक प्रकारचे स्टॉल आहेत. खूप सुंदर सुंदर असे स्टॉल आहेत. हे आपल्या गावचे लेखक पांडुरंग झामाडे यांचा हा पुस्तकांचा स्टॉल आहे मित्रांनो. तर हे बघा, इथं आपली संस्कृती
सोडून येंगुल पाहिजे.
पूजनाचं काम चालू आहे मित्रांनो. हे स्वयंपाकाकडे होतं मित्रांनो, काय पूजले ते दाखवण्याचा तुम्हाला छोटासा प्रयत्न करा. आणि भरपूर सारे स्टॉल आहेत बघा, हे गुजरातवरून आलेले आहेत. संपूर्ण स्टॉल बुक आहेत, पण अजून काही स्टॉल आले नाही. संध्याकाळपर्यंत सर्व स्टॉल भरून जातील आणि उद्या आपला व्हिडिओ पूर्णपणे खूप छान असं होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मित्रांनो संपूर्ण नागली आणि आपल्या गावठी तांदूळ हे सगळं आहे मित्रांनो. बघा, नागलीचे पीठ असेल, पापडे असतील, नागलीचे ते लाडू असतील. पंचवीस रुपयाला एक लाडू आहे मित्रांनो, वीस रुपयाला, शंभरचे पाच, असे पाच लाडू आपल्याला शंभर रुपयाला भेटतील मित्रांनो. हे बघा, संपूर्ण आदिवासी पुस्तक असतील, आपल्या सामाजिक सेवकांचे पुस्तक असतील, सगळे तुम्हाला इथे बघायला भेटतील. तसेच तुम्हाला टी शर्ट प्रिंट करून पाहिजे असेल ते पण तुम्हाला इथे बघायला भेटतील. अनेक लाकडी वस्तूपासून बनवलेल्या कलाकृती असतील, अनेक स्टॉल आपल्या खूप फायदेशीर अशा अनेक स्टॉल आहेत इथे. हे बघा, कालनिर्णय पण आहेत. तर खूप साऱ्या अशा शोभेच्या वस्तू आहेत मित्रांनो. तर इथं एक वस्तू आहे मित्रांनो, ही लग्नामध्ये इथं वापरली जाते. ती आमचे विजय भाऊ यांना ते विक्रेते डेमो करून दाखवते. बघा, असं डोक्यावर घेऊन असं फिरवलं जातं लग्नामध्ये. तर खूप छान असं हे सेटअप होतं, ते बघत होतो आम्ही.
हा हा
असे खूप सारे स्टॉल आपल्याला बघायला भेटतील, परंतु सध्या खूप स्टॉल अजून आलेले नाही, त्याच्यामुळं खाली काही जागा खालीच.
हा मग
त्या पाहिजे ते मित्रांनो बांबूच्या वस्तूंपासून खूप छान छान वस्तूंपासून बनवले आहेत मित्रांनो.
हम्म, परत काहीच केलं नाही ना.
बघा, छोटे छोटे अगरबत्ती ठेवण्यासाठी असेल, एक किचन असेल, मोठमोठे आपले ट्रे असतील, अनेक प्रकारच्या वस्तू असतील.
या अगरबत्ती ठेवायचं
हे बघा, इथे मित्रांनो पानांपासून बनवलेली ही टोपी होती.
लटकवले ते का त्यांनी?
आणि हे बघा, इथं गोफण आहे मित्रांनो. आपले जुने समाजात गोफण खूप चालायची मित्रांनो.
कोणाला मारतो आता? जा जा.
हे बघा, हे गोफण पण आहे आणि ते बांबूपासून बनवलेल्या सुंदर अशा कलाकृती आहेत मित्रांनो. त्यांची खूप सुंदर अशी कलाकृती बनवलेली आहे मित्रांनो. आणि एक वस्तू आपल्याला या सांस्कृतिक कार्यक्रम आहे आपला याच्यामध्ये बघायला भेटेल मित्रांनो. खूप छान छान असं नियोजन आहे यांचं. आणि इथे मित्रांनो पावरी होती, तर पावरी आमचे विजय भाऊ वाजवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना ती काही जमत नव्हती मित्रांनो.
हे का खूप बांबूपासून बनवले झाडू असतील, अनेक कलाकृती इथे टोपल्या, फॅन, फुलदाण्या आणि इथे एक लाकडापासून आपली संस्कृती म्हणजे सोंग आहे गाईचं ते ठेवलेलं होतं. आणि एक आदिवासी कॅलेंडर स्टील स्टॉल असतील. हे बघा संपूर्ण आदिवासी आपल्या देवतांचे असेल आणि त्याच्याच बाजूला हे बांबूपासून बनवलेली कलाकृती असेल. खूप सुंदर सुंदर अशा पेंटिंग आहेत. अजून आपल्याला खूप काही बघायला भेटणार आहोत आहे, पण अजून सध्या काही स्टॉल आलेले नाही, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ आज इतकाच इथेच व्हिडिओ थांबवतोय मित्रांनो. बघा खूप सुंदर सुंदर अशा माहितीनुसार त्याला बोर्ड पण लावले आहेत. बघा इथे पण पावरी आहे मित्रांनो, तारपा वाद्य आहे आणि ते पण खूप सुंदर आहे. पंधराशे रुपये याची किंमत आहे मित्रांनो. हे बघा खूप भारी असं वाद्य आहे. तर कोणाला लागत असेल ते अवश्य नक्की कॉमेंट करा मित्रांनो. अवश्य एकदा या महासंमेलनामध्ये सहभागी व्हा आणि या वस्तूंचा आनंद घ्या मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा. <clears throat> ते बघा आपले महादेव कोळी चौथरा याचं इथं स्टॉल आहे मित्रांनो. इथे स्टॉल लागलेले आहेत, आपण स्टॉल बघितलेत. बघूया पुन्हा एकदा आपण व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्टॉलचा आपला व्हिडिओ येणार आहे.
जाणार आहेत का मग सांगा.
संपूर्ण स्टॉलची जागा भरल्यानंतर पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये बघूयात आपण. चला तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि आपल्या जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.